आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
सोलापूर शहर पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. शहर पोलीस गुन्हे शाखा यांना गोपनीय सूत्रांकडून खात्रीशीर बातमी मिळाली की सोलापूर अक्कलकोट रोड हायवेजवळील बी एस एन एल टॉवरजवळ सर्व्हिस रोडवर पांढऱ्या रंगाची बलेनो कार आणि टी व्ही एस अपाची कंपनीच्या दुचाकीबरोबर दोन इसम हे देशी बनावटीचे पिस्तूल विकण्यासाठी येणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार तातडीने वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार टीम बनवून धाड टाकली. यामध्ये सचिन सिद्धाराम झगळघंटे वय अडोतीस, राहणार कर्देहळ्ळी रोड, कुंभारी, सोलापूर, फरहान आदिल शेख वय एकोणीस, राहणार अमान चौक, नई जिंदगी, सोलापूर हे आढळून आले. यामध्ये सचिन जगळघंटेच्या पॅन्टच्या डाव्या बाजूस कमरेस एक देशी बनावटी पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे, तर फरहान याच्याकडे एक देशी बनावटी पिस्तूल आणि आठ जिवंत काडतुसे आढळून आली. यामध्ये मिळालेला ऐवज, चारचाकी वाहन, दुचाकी वाहन असा एकूण दहा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर इसमाकडे चौकशी केली असता त्याकडे कोणताही परवाना नसून ते विक्रीसाठी सदर ठिकाणी आले असून पळून गेलेल्या एका इसमाचे नाव रमेश विश्वनाथ धूळ आहे. तो सध्या कुंभारी येथे राहत असून मूळचा कर्नाटकचा असल्याचे समजते. सदर इसमांवर एम I D C police स्टेशनमध्ये भारतीय हत्यार कलम तीन पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
Live Maharashtra police टाइम्ससाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात व प्रत्येक तालुक्यामध्ये, मोठ्या खेडेगावांमध्ये सुद्धा प्रतिनिधी नेमणे आहे. मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर एस के गायकवाड. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन.